ते बघ कसे फिरतात, हे बघ कसे फिरतात. या Comparison मध्ये होतंय काय ना, जे मेन प्रेम आहे त्यांचं ते राहतच नाहीये. की जेव्हा ते Relationship आले तेव्हा दोघांना माहिती होतं की बाबा जेमतेम मिडल क्लास फॅमिलीतून आहोत आपण, पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी आपण सेटल होत आहोत, भाड्याच्या घरात राहावं लागणार आहे. पण जेव्हा हा सोशल मीडिया आत येतो तेव्हा त्यांना वाटतं अरे ते तर मॉलडिव्सला जाऊन आले, आपण नाही गेलो. मग तुला हे आधी माहिती होतं की नाही? मग अशा कपल्सला जेव्हा समजवायचा आम्ही प्रयत्न करतो तेव्हा आम्ही एवढंच सांगतो, तुमचे आई वडील कुठे कुठे फिरायला गेले होते किंवा त्यांनी त्यांचं प्रेम आहे की नाहीये, एवढं सिम्पल. आई वडील म्हणजे प्रेम बोललं ना की थोडं साधा वाटतो शब्द, लव हा शब्द वापरला की त्यांना ते सिरियसनेस येतो की तुमच्या वडिलांचं तुमच्या आईवर प्रेम आहे का, लव आहे का?
हो.
तर तसं काय दिसत नाही हो म्हणणार तसं. मग त्यांनी केला ना संसार. मग तेच आहे की जे बॉलिवूडमध्ये दाखवतात ते संसार किंवा ते लव नसतं.
नाही.
मॅरेज is about companionship, की प्रत्येक ठिकाणी कोणाची ना कोणाची गरज लागते आणि त्यासाठी आपण अशा व्यक्तीला आपल्या आयुष्यात आणतो ज्याला कंटाळा आला तरी पळून जाऊ शकत नाही.
येस.
सिम्पल, तो नाही जाऊ शकत.